संतोष देशमुख यांना न्याय मिळणार भरत गोगवली यांची माहिती संतोष देशमुख यांना शंभर टक्के न्याय दिला जाईल कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिला असून संतोष देशमुख यांना न्याय मिळेल राष्ट्रवादी काँग्रेसचा विषय माहितीचा प्रश्न नाही भाजपमध्ये कोणाला मंत्रिपद द्यायचं हे त्यांनी ठरवलं शिवसेनात कोणाला मंत्रिपद द्यायचं हे एकनाथ शिंदे ठरवलं आणि राष्ट्रवादीत कोणाला मंत्रिपद द्यायचं हे अजित पवार यांनी ठरवलं मी त्याच्यावर बोलू शकत नाही हा त्यांचा अंतर्गत विषय असू शकतो दोघे एकत्र एक होतील याची शक्यता कमी वाटते ते त्यांच्या भाच्याच्या विवाह सोहळ्यानिमित्त एकत्र आले होते जर त्या दोघांचे भाचे असतील तर ते दोघे एका वेळेला एकत्र येऊ शकतात कार्यालयाचं कामकाज सुरू आहे एक, एक, का एक तारीखनंतर पूर्ण कार्यभार घेत आहोत शेतकऱ्यांच्या निगडीत खतं असल्यामुळे जास्तीत जास्त सहकार्य शेतकरी बांधवांना करणार रोजगार हमी योजना आणि फलोत्पादन खात्याअंतर्गत योजनांचा लाभ शेतकऱ्यांना मिळावा यासाठी काम करणार गोगावले साहेब भीड प्रकरणामध्ये अद्याप संतोष देशमुख यांच्या त्यांना न्याय मिळालेला ना नाहीये काल परवा सर्वपक्षीय मोर्चा झाला या मोर्चामध्ये सर्व पक्षाचे आमदार होते माजी खासदार होते सर्वांमुखी एकमुखी मागणी झाली आहे की धनंजय मुंडे यांना पद देऊ नये तसंच त्यांचं असलेलं मंत्रीपद मंत्री देखील काढून घेण्यात यावर काय सांग संतोष देशमुख यांना निश्चित शंभर टक्के न्याय दिला जाईल आपले मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमचं मंत्रिमंडळ यांच्या माध्यमातून कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आहे हा मुख्यमंत्र्यांनी भरसभेमध्ये म्हणजे विधानसभेमध्ये दिलेला शब्द आहे आणि मला असं वाटतंय की देवेंद्रजींनी दिलेला शब्द पूर्ण करतील आणि संतोष देशमुखला न्याय दिला जाईल गोगोले साहेब तुम्ही आज माजी मंत्री छगन भुजबळांच्या बाले किल्ल्यात आला आहे त्या तुमच्या मंत्रिमंडळात मागे होते यावेळेस त्यांना मंत्रिपद नाकारण्यात आलंय काय मी आलो तो एका वर्ष श्रद्धाच्या कार्यक्रमाला तर त्यावेळेला आमचे आमदार दराडे साहेब आमचे प्रमुख जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख शहर प्रमुख इतर आमचे सर्व पदाधिकारी आम्हाला भेटले आणि आम्ही जो काय तिकडं आलो तो कोणाचा मतदारसंघ आहे म्हणून आलेलो नाही आहे <śles> एखाद्याचा संबंध असतो आता अनिल परब पण तिथं त्या कार्यक्रमाला आले होते त्या वर्ष श्राद्धाच्या तर मला असं वाटतं आहे की या सुखदुःख कार्यक्रमामध्ये कधीही कोणी राजकारण आणू नये आणि आम्ही तर आणत नाही तर अशा अनुषंगाने मी दरवर्षी साईबाबांच्या इथे दर्शनाला येत असतो आणि त्याच्या अनुषंगाने मला इथं येवला ता तालुक्यामध्ये या वर्षश्राधाच्या कार्यक्रमाला यायला मिळालं घेतला साधारण चांगलं शेतकऱ्यांशी संबंधित खातं आहे नाविन्यपूर्ण काय उपक्रम योजना आपल्या खरं म्हणजे मंत्री पदाचा ताबा घेतल्यानंतर मी अजून सुरू केलेलं नाही कामकाज थोडं कार्यालयाच काम चालू आहे रिनोव्हेशनचं ते झालं का एक तारखेच्या नंतर आम्ही तो कार्यभार संपूर्ण घेतोय तिन्ही खात्यांचा आणि शेतकऱ्यांशी निगडीत असल्यामुळे मी एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे त्याच्यामुळे जेवढं चांगलं आणि जास्तीत जास्त सहकार्य शेतकरी बांधवांना कसं होईल ते मी निश्चित पाहण्याचा प्रयत्न करील रोजगार हमी योजना आहे खरल्यांची बाब तुमच्याकडे शक्यतो येत नाही ते आमच्याकडे येते परंतु रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून आणि फलोत्पादनाच्या माध्यमातून तुमच्या या भागात आता मी पाहिलं मी समाधानी आहे की एवढं सुजलाम शुभलाम सगळी सुपीक जागा आहे चांगलं वातावरण आहे आणि अशा भागाला पानंद रस्ते असतील तुम्हाला काय बागायती असतील त्याला इतर काय बाबी असतील कारण आमच्या रोजगार रोजगारच्या खात्यामध्ये जवळजवळ दोनशे बासष्ट योजना आहेत त्याच्यामध्ये मग त्याचा लाभ माझ्या शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना जर मिळाला त्याच्यापेक्षा पुन्हा एकचं काम आणि आनंदाचं काम कुठलंच होऊ शकत नाही असं मानणारं मी कार्यकर्ते <laughs> मंत्रिमंडळ मंत्र विस्तार होईल किंवा आगामी काळात आम्हाला दराडे हे आमदार मंत्री म्हणून पाहायला मिळतील तुमच्या प्रत्येकाच्या शेवटी नशिबामध्ये लिहिलेलं असतं ते कोण टाळू शकत नाही आहे आणि जर असल साईंची त्यांच्यावरती कृपा तर पुढच्या टर्मला ते पण मंत्री होऊ शकतात असं काय नाही आहे आता साहेबाने आम्हाला अडीच अडीच वर्षाचा प्रेट दिलेला आहे आम्ही काम व्यवस्थित केलं तर आम्हाला फुडत ठेवतील नाही तर अडीच वर्षानंतर दराडे साहेबांसारख्यांना पण संधी मिळू शकते असं काय नाही ज्यांनी पक्षाचं काम करायला पाहिजे आता येणाऱ्या जिल्हा पर्याय पंचायत समिती ग्रामपंचायतीला दराडे साहेबाने आपली ताकद दाखवून जे काय आता आपले पदाधिकारी कार्यकर्ते त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांनी दाखवलं तर आम्ही पण त्यांची पुढच्या वेळेला शिफारस करू शकतो की एवढ्या मोठ्या माणसाच्या समोर आता हे पण मोठेच आहेत तसे छोटे नाहीत परंतु त्याला टक्कर देत असताना की बाबा जर युतीमध्ये जर सगळं बसून झालं तर चांगलं आहे आणि नाही झालं तर मग धराडे साहेबांनी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना इतर काय मंडईच्या लोकांना बरोबर घेऊन त्यांनी पुढची सिनियर ओबीसी नेते आहेत सिनियर मंत्रिमंडळात तीन चार मंत्री पद पूषवले आहेत अशा ओबीसी नेत्याला डावल्यामुळं ओबीसी समाज कुठेतरी नाराज झालाय काय बोलत आता हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विषय आहे महायुतीचा हा विषय बनू शकत नाही आहे भारतीय जनता पार्टीवाले त्यांना कोणी कोण द्यायचं ते त्यांनी ठरवलं शिंदे साहेबांनी शिवसेनेवाल्यांना कोणाला द्यायचं त्यांनी ठरवलं राष्ट्रवादीवाल्यांमधून कोणाला द्यायचं ते दादांनी ठरवलं त्याच्यामुळे आम्ही काय त्याच्यात बोलू शकत नाही आम्हाला त्यातली काय माहिती नाही कदाचित तो त्यांच्या काय वेगळ्या विषयाचा विषय असू शकतो पण त्याच्यामध्ये न बोलणं बरोबर आहे असं मला वाटतं आहे शक्यता कमी वाटते कारण हा एक त्यांच्या भाषाचं काही लग्न होतं मला वाटतं आणि ते दोघांचे जर भाष्य असू शकतात तर ते एका वेळेला येऊ शकतात आणि त्या आल्या तो योगायोग समजा आणि त्यातून जर काय त्यांच्यामध्ये दिलजामाई होणार असेल तर आनंदाची गोष्ट आहे चांगली बाब आहे आम्हाला कोणाला दुःख होण्याचं काही कारण नाही